म्हणजे डिझाईन पण काढतात ना?
हम्म.
हा, अशी डिझाईन झाली.
हम्म. दिसता.
हा, हे काय सुकल्यानंतर मस्त दिसत ना ती.
हम्म. डिझाईन.
हा,
हम्म.
लाईन लाईन दिसत आहेत ना.
हम्म. काय भट्टाला पाहिजे
डिझाईन ना.
अशी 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 मस्त का. आम्ही मंडप तेव्हा जाऊ ना, माझं व्हिडिओ वाटत काय.
बोल.
असं असा भाऊ ती ती सर्वी जाईल ना, अशी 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 चमकतो. काय सर्वायचा जरा हवी तर नक्षीची पट तिकडे नाही, चित्रा चित्रा काढत ना अशी नक्षी सर्वांची.
भेटली फुलं? कुणाकडे आण- कुठनं जाऊन इलं?
काकू खायला काय जाऊन दे.
आणि
खजूर गेलो होतो.
हो.
काय म्हणतो?
मग काय करू फोन?
हे असं नंतर शंकरा पिंडिका, नंतर आपल्या देविका. तर या देवा.
म्हणजे यांचे नंबर ठरलेले.
हो, लाईनीत म्हणून तसे लाईनीत आपण बसवतो देवा की ते असं. फुलाचे हे दांडी रस्ता का म्हणे हे काढून घ्यायचे फुलाचं असं. त्याच्यात पाच पाणी होते तिथं. हे आपले साधे होते, साधे हा पाणी.
काय सुकटा आणू किती
दहा रुपयाची.
त्याचा घेऊ धानची काय बारा नको हाणू.
देवाचे नारळ ना,
हम्म. तो नारळ, तीन विडे आणि सव्वा ते तांदूळ.
तांदूळ नाही यार, तांदूळ बाहेर काढलेले आहे.
हम्म?
तांदूळ येतात ना, तांदूळ काय आचडूक घेतला नाही.
अलका काय दळा
हलका साहित्यात नारळ बाकी काय नाही.
हा
चढ आहे.
आणि वर ठेवलेलं.
काहीतरी
हा बरोबर. अजून काय हांडू हे शेण.
आंडो
स्वभाच्या बाबूक नाही सांभाळत होतो.
हेच.
अहो तेव्हा माझ्याकडे
हो, आधी जातो हा सुंदर सोडले इथं ना असं तो असं उचलायचं.
निघे निघेपर्यंत बोंबाट नुसती.
हा असं उचलायचं. हा
हम्म.
काय राहिला नाही ना.
काय दादा बिदा घरकात मला का विचार बिचार तो असं
राहिला तर राहू दे चल. बाकी
कोणाचं उचलायचं सांगायचं.
हॅलो हाय नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे आमच्याकडे राखण, आमच्या कोर्लेकरांची राखण आहे. तर राखण एक निमित्त आहे. लास्ट टाइम जसं सांगितलं त्याच प्रकारे. काय गेलं कधी?
होय बाबा, झाले पंधरा दिवस.
होय
हो, राहिलो महिना राहिलो. बरं ना, चालेल.
होय बरं बरं.
जा जा म्हणजे.
<laughs> तर राखण जसं लास्ट टाइम म्हणाले, लास्ट इयरला एक निमित्त असतं राखण म्हणजे देवाचं कार्यसुद्धा आहे आणि एक वनभोजन, मजा येते, पिकनिक होते.
हो, आता.
नाही लोक या.
अहो, तो काय या भांडा नाही आणणार हा पाण्याचा? वरण पाण्याचा भांडा नाही आणणार हा? तुम्ही रात बघून दे गे.
पाणी पूर्ण भरलेलं आहे, गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे पण तरीसुद्धा रान वाढलेलं आहे आणि पाय हे असे खाली जात आहेत. एवढं वरती जायचं आपल्याला, बापरे.
कोण का धडपटवतो फोटो
आणि इकडे सगळं रान झालंय. गेल्या वर्षी एवढं नव्हतं ना गे.
नाही, असाच होता साधा.
ड्रायव्हर ड्रायव्हर आमचे वजा भरपूर आहे.
मग कितीतरी वर्षांनी जाऊ.
लगे रो जुगजुग गाडी. हालत बेकार झाली आणि घामटा फुटलाय. तरी माझ्याकडे जास्त काय नाही, नुसती पानच आहेत. पण तरीसुद्धा वरती चढायचं नॉर्मल जागेवर नाही चालायचं तरी दम लागतो. आणि इथे वरती चढलोय, बापरे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी रान भरपूर वाढलेलं आहे, कारण गेल्या वर्षी हे नुकतंच तोडलं होतं आणि आता यावर्षी पूर्ण वान रान वाढलं आहे. हा प्लेन जागा मिळाली आहे चालायला, पण इथे बुळबुळीत आहे सगळं. सावकाश. यावर्षी सहम आहे. यावर्षी या तलावात पण पाणी नाही. यावर्षी म्हटलं या तलावात पण पाणी नाही. गेल्या वेळेस वरपर्यंत भरलेला होता. आपला ठिकाण आलेलं आहे.
मी बाबा एवढा कोण करणार?
तर बघ आता कोण करणार तर.
आम्ही तेव्हा इलाव ना, ते फक्त भांडी पुसून गेलेली.
हो एक आणि मग नेव केले इलेली अर्ध्या असत परत.
एक हो एक वर्षी.
आता तसं नाही करू आता.
तेव्हा तसे आम्ही पण करत होतो. आता रस्तेच नाही तर काय करणार? आणि म्हटलं म्हणून येतो फोन करा.
हा बस, ते ते पंचवटी योजना आमची, पंचवटी योजना कोल्हेकर.
परत इलेली
फक्त तेव्हा सांगायचं बस, ती पंचवटी योजना म्हणतात ते. का वहिनी?
किती मस्त जागा दिला.
काय माहिती.
त्यांचं टाकून घेते मी.
ओय, पाण्याची बॉटल द्यावा रे.
हे बघ, ते आहे ना तिच्यामध्ये?
नाही त्याच्यात.
नाही काय नाही.
जा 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 जा.
हा, हे बघ आहे ना.
असं गोल टाकायचं. हे जागा हात उचले.
वाटाण्याची चावय ना तरी. ए गप.
थोडी रात्री का रोज केले म्हणून
शाळेत दाखव, शाळेत.
लाल मसाला टाकला म्हणतात करायचा.
शाळेत मी कोणाच्या
देवी कोल्हेकर वंश प्रकाश कोल्हेकर तुझ्या पत्नीने आज तुझी राखण देत आहे, ती मान्य करून घे. मुंबईपासून पोर हिंटेल पेटे गावापर्यंत त्याच्या कोणाला धक्का काम लागता कामा नाही. आणि आम्ही पोरं आहोत, आज तुझी राखण देत आहोत. आम्ही काय चुकलो बुकलो होतो, आमका काय हे कर आणि तुला घे, माफ कर, हे करून घे बस, ठीक आहे.
माफ कर.
खोको झालो पुढचं दे का ना
तो ठेवा पिवळा काढा बारका काढा असा बस.
हम्म. उभा घे. हम्म. कर उभं तो. हम्म.
हे विजय हे विजय चल टाका.
हा त्याच्यात आहे सगळं.
बस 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 हो.
चल.
उठलं होतं.
हा ते थोडं थोडं पुढे पुढे हुकूम घे घेऊया नाही काय सांगूया हुकूम घे आई बरोबर देवी काढून ठेव पाहिजे.
हम्म.
अच्छा
नाही नाही हा हा ह्यो आता आकार बरोबर आकार आहे ह्यो. जमणार हो.
आहेत ना
मला सांगतो का नाही हो रे भूत भूत भूत
मला हा त्याला शिजूतो हात
हम्म.
अगदी जाड म्हणून आता तेवढं नरम झालं तर भरपूर झालं.
होय. अरे ते पाकळे वेगळे केले मी सगळे.
हा हा फिरव.
पानं घे अजून एक पान घे रे पान
अरे ते केळीचं पान घ्यायचं ना
हे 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 घे बस
बस.
बस आता जाऊ सावकाश. हं
आता ते फांदी आहे ना,
नाही नाही बसलो नाही ते बस
इकडनं उठू
थै ना उचल विजयकडून विजयकडून उचल
काहीतरी करतील असं.
चालू त्याचे फटाफट चल लसूण टाका आणि काजू लसणाची पेज एकच घेऊ ना सूर्य आणले ना.
सूर्य सूर्य आणलं
एकच घ्या, आम्हाला वाटलं चिकन जास्त असत.
हो नाही बरोबर.
ते जरा लहान होतं तो.
काय हो हो ना हो
पण किती आठशे रुपये बा.
मग अरे सांगतील आणि काय करतील
त्याच्यात टाकलं त्याच्यात टाकू देऊ दे.
ह्याच्यात मिक्स कर ना सर्व.
हा चालत चल.
हा ह्याच्यात मिक्स करून टाकेल सर्व.
हा त्याच्यात मिक्स कर
हा ह्याच्यात मिक्स करून टाक आणि टाक त्याच्यावर.
हाय ती पण आहे ना, ती पाहिजे तर टाका.
हा ती त्याच्यात टाकूया बरं घेतो मिक्स कर सर्व.
हा टाक टाक
हा मिक्स आणि जाऊ दे तिथे दणदणीत होऊ दे जरा त्याच्यात
सगळा टाका.
टाक.
टाकता मी.
पावडर नाही, चिकन मसाला तो लाल येतो एव्हरेस्टचा.
मग हाय हाय हाय
हो हो सर्व आहे.
तो काय तो चिकन मसाला टाकलेला, गरम मसाला पण आहे.
हळद आणलं
हाय ती हळदच आहे ना,
ही हळद आहे, जास्त नको टाकू.
थोडी टाका हो.
बघ
टाक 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 सगळं मग जरा सरळ टाक,
थांब थांब थांब, मग फाडतो. थांब थांब
हवेत उडून जातात ते.
बदली हळदीचाच वास येईल.
बस बस बस, कडू होईल नाही तर.
बस बस बस, आता ते होईल.
त्याच्यात मिक्स करू लागला.
गरम मसाला हो.
पा पाणी घे जरा तांब्यातनं त्याला
आणि हे बघ गरम मसाला किती हो बघा.
टाक सगळं तो सगळं मापा.
तो छोटाच पॅकेट आहे, टाकून द्या.
हो टाक.
बस
बस बस बस.
त्याच्यात तेलात थोडासा टाका.
जास्त नको नाही तर कोण खाणार नाही.
नाही हो, नाही हो, तो तिखट नाही हो,
तिखट नाही आहे तो.
लाल वालो हा.
हम्म
छान आलं
हां ठीक आहे.
काश्मीरी.
काश्मीर आहे.
अच्छा हां.
हम्म
बस बाय टाकू थोडं
अजून जरासा टाका. हम्म बस बस.
थोडं पण लाल झालो ना आणि लोकांका वाटू कवी काहीतरी हा थंडणी.
हम्म
मटण किती व्हायला
हा
हां
वैनिक लागले भूक.
नाश्ता नाही झालाय ना सकाळी.
हा नाश्ता नाश्ता वाटलं हो वहिनी.
हा
नाश्ता कधी सारखं पण नाही ना समजायचे.
जर जर असं ठेवलं जवळ जवळ रे.
टाक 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 टाक
आवाज नाही आला रे.
हो तेल मापा कमी
कमी नाही तेल पाणी टाक.
फिरव.
वेगळा करते जरा मटन वेगळा कर जरा, अलग कर असा. हां
ते बघा ना बाय मस्त धनधणी मटण हवा ना ते युट्यूब बघ म्हणू का काय म्हणजे मटण करतात बघ. हा कोकणी भाषेत मटण आमच्या कोकणी भाषेत.
कोकणी भाषेत.
हा
हाय ते बोंबाट कशा.
भूक लागली वहिनी का? हा दादा बघ का म्हणता एक तास लागात म्हणता, अजून एक तास लागात म्हणता. दादा म्हणता मटण बनवू का? मटण म्हणता शिजूक नको, देशी आता बॉईला थोडी नाही. <laughs> दादा म्हणता खाल्ला नाही ना वहिनी चपाती पाती म्हणून म्हणता.
हम्म एकत्र शिजत चांगला.
घेते घेते त्यांना घे त्यांना मस्त एकदम मस्त भात बघा मस्त येत आता झणझणीत.
हम्म
खय गेला बघ तू तू तुझा,
रस्सा.
व्हे व्हेज पण होता, नॉन व्हेज होता.
अरे खय गेला तुझा तेल?
हम्म.
मग
तेल जाऊ दे, चिकन खय गेला.
तिकड मग गेला आतमध्ये.
चिकन काय दिसणार
तिकडे तुझा फक्त कांदो खावा हा. काय
हम्म.
जाऊ दे, चिकनची चव.
काय हो.
चव असं हवं रे, तू खाली दाखव थांब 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 बघ बस ना.
अगं इकडे बघ हा.
आणि तू लाकडा बघ जरा, मी पकडताय. आधी पाणी टाकू नको विजा, थोडा अजून हे करू ये. हां ह्याच्यात धवल ह्याच्यात बस, त्याला धवल चांगला
ए ती दगड सारखं.
दगडावर
दगड जरा मार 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 काही तर मार बरं, मार जरा ते बघ मार जरा. मस्त बघ का वास येतो, वा झणझणीत झाला.
हम्म
मार पाणी बा इथे तो हवंच पाणी मग बस. मग का का झणझणीत झाला बघ. हां पण पाणी थोडा जास्त ठेव हां, म्हणजे काय माहिती आहे भातावरती पण होत आणि थोडा शिजत पण चांगलं.
भातावरती पण होईल.
आता टाक
पोस्ताचं मटण जरा.
पोस्ताचा मटण सेम त्याच्यामधून मग ह्या जास्त असतात चून.
हम्म.
हा
हम्म.
अन्नातच नारळ
हा तेच म्हणतो, काय करणार आहे माणसा पुरा गाव जेवता आता का मटण.
गाव काय बाहेरची पण नाही, जैतापूरपासून माणसं असतात.
नाही अरे मटणा पाच प्रकारचे ना त्याच्यात तो हे होता आणि एक सगळा एकच असला ना तो वाढता.
हम्म
आता काय जेवढ्यात तेवढा तो एकाक पडता तेका पडता.
रक रक्ती अलग,
हम्म.
मग
कलेजे अलग.
मस्त पाणी सुटलं नाही.
ठेव
मग आम्ही ठेवू आम्ही फक्त ते
आम्ही ठेवू पण हा बरं नाही
हे कसली पानं
ही देवा ठेव ना. त्यानंतर काढायची मटणची गाणं आपल्या आई वडिलांसाठी शेवटला ते ठीक ना.
मी पण ठेवू शकतो.
हां तू पण ठेवतो तेच काय, तू पण ठेवतो आई वडिलांसाठी कोणी ठेवू शकतो, ज्याच्या आवडीचं
हा तू ठेवू शकतो.
ही वाडी म्हणून आपण वाडी द्यायची नैवेद्याची.
काय वडील निवेदन काही ठेव जा आणि इथून ठेव एक त्या तू घे दादा, त्या तू घे.
मग ठेवलं ना
म्हाका वचता जावपाक.
नको तू नको, तू बस तिथे तू नको जा, मी घेते ठेवते मी ठेवते बा ठेवते. हा तुझी राखण दिली तर मान्य करू दे.
ये अजून एक आहे. आणि एक बाबूक दे.
ते
एक बाबूक दे.
नाही नाही ते चौघा जण आहोत ना.
भात घेवा तुम्ही.
आता आता या. आता चार आपण घे झाले
घरची
भात नसलो तरी चालेल, चिकन देऊचा.
पाच जण
पाच
अशा
हा हा.
आता दे खाली भात थोडं.
भात उरलो ना.
नाही उदा उदा.
चिकन घ्यायचं जरा जरा.
मग तोच भात त्या टोपात घ्यायचा, तसाच ठेवायचा.
हा, ते. हा बा. काय नाही का ते आता कधी नेणार का?
नाही, तोच भात एकत्रच न्यायचो.
बस ना, चला चला. चार झाले, चलो चार खत होतो.
ती बाई पहिल्यांदाच जेवतोय.
ते होय ना, म्हणून दोन नारळ घालूया. ते का टेस्ट येता ना बाद.
नाही.
टेस्ट झाला मस्त मस्त.
वाटता ना बस.
टेस्टी या.
आता टेस्टेच बनता कधी पण असं हं?
सोम पहिल्यांदा ना, कसा वाटला सोम?
तुमचं माझ्या नशीब होता म्हणून हिरो हाणला.
मजा येली ना? म्हणून बायकांका बंद करून टाकला नाही.
बंधू यायचा.
बंधू आमचा सगळे
आता कसं आता कोण नाही ना हे हाणू.
पोरींचं काम काय माहिती काय?
हम्म.
लाकडं घेणे, पाण्याचे पाण्याचे हांडे घेणे.
जेवल्यानंतर भांडी घासणे.
हम्म.
सगळे वांगण यायचे.
तळी एकदम खाली नाही, पाणीच नाही. गेल्या वर्षी इकडे वरती होती. तो पण कात बित पण टाकला नाही हा. हो का? काय नाही असंच गेल्या वर्षीच असंच नाही. हाता तारबीर लागत हातात. ह्याच्या ह्याच्या खाली कुर्ली असती नाही. चला, जेवण बिवण झालेलं आहे आमचा, वनभोजन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. अण्णा उतारशाल ना?
हम्म.
अरे बघ काय सुटलाय तो. नशीब आणि ऊन होता म्हणून. नाही, गेल्या वर्षी काय पाऊस होता नाही, रिमझिम पावसात जेवलेली.
तेव्हा कसा होता, पावसाळा जास्त होतो ना, त्यामुळे झाला सर्व. या टायमाला कसं पावसाळा कमी आहे. आणि पुढे राखण टाकायचं ना, पाऊस भरपूर पडला.
पाऊस पडला असता.
पहिलेच आपण चढलो म्हणून पाऊस कमी आहे, आता पाऊस भरपूर पडला. ती तळी पण पुरा भरली होती.
हो, गेल्या वर्षी पूर्ण भरलेली.
त्यावरती काहीच नाही.
याच्या पुढे पण बघ पाऊस कधी पडला.
अरे ह्याच्यात फुलं असतील.
काहीच नाही आलं.
पलटाव पलटाव पलटाव.
पाणीच नाही.
नाही, पहिले लय कुर्ले असायचे.
आणि कुर्ले पाच ते पण असायचे, काय म्हणतात ते का तो कोके नाही ते
ओय कोके पण आम्ही न्यायची इकडनं.
कासव पिल्ल कासव पिल्ल असायचे.
हा हा
कासवाची पिल्ला.
मित्राला दिला मित्रा का
अरे तो पाणी पाऊस भरपूर पडला की नाही की ती पाणी वाहतं ना त्याच्यातून आहे ना समुद्रातून वरती येतात.
हम्म.
अरे ह्याच्या कोणी चढला होता ना कापूस ह्याच्या तो आंबो होतो ना तिथपर्यंत कासाव. पाणी सुकला की नंतर मग खडखुड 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 खाली करत आला. पकडला कुणी पकडला माहिती का? तुझी आजी.
<laughs>
गोरवा आम्ही गोर गोरवा घेऊन गेलो होतो कोणी येत.
चाललो चाललो. तर हिला तरी बोमटत होता, आता म्हणता जातास काय?
हम्म.
आता पाय सरकतील.
मोबाईल घेऊन ये.
तू काय बोलत?
तू फोटो काढतोय की
चार्जिंगला लावलेला होता आणि काढला नाही की बघ, नाही तर
व्हिडिओ करतोय. तू बोलतास काय त्याचा सांग.
काय नाही बोलत, काय कुत्र्याला नाव नाही काय नाही.
तुला म्हटलं.
मग कुत्र्याच बोलता, ये कुत्र्या ये कुत्र्या असं बोलता,
ए, ये.
असं बोलत. बैलाचं नाव काळ्या,
हा होतो तो.
सेम टू सेम.
हा त्याला तिथे का म्हटलं थांब, नाही तो थांबलो की तो थांबता.
मी ते म्हटलं का थांब, तो थांबणारच तो. आता हायला थंय गेलो ते काय थांब रे, तो थांबणार.
आणि हो नाही थांबीत.
एखादा हाऊस गेला बरोबर.
<laughs> अगं झाला धाव पळता बघ.
कुटुंबी त्यांचा घराचा तो वशी ब्राह्मण म्हटलं का अरे रखवाली उभी करून तसेच रंगबागेला जे म्हणून दर वर्षाप्रमाणे जे म्हणून पहिला देणार ज्या म्हणून इथे देतात कुठे ते आडीत ना आडीत म्हणून जो पहिला देणार तिथे देतात. तिथे तिथला दिल्यावर नंतर आपल्या त्या चाळ्याला हा आणखी नारळ देतात, ते पावन करून घेऊन ये. आतापासून कुठलाही अडचण येता कामा नये आणि दुसऱ्या कुठले होता कामा नये. आणि जो आपलं नारळ ह्या तुका आपला पहिला दाखवायचा नारळ दिल्यावरच सगळी कामगिरी करतात. तिथे कुठलीही अडचण येता कामा नये, त्याबद्दल तुका नारळ पुढची रखवाली जमेत नारळ करून मान करून घे, सर्वांना घर तुला सुख दे आणि कुठलाही अडचण येता कामा नये असो बंदोबस्त कर, सगळ्या घर कुटुंबाला सुखपती दे, सांभाळ कर आणि असो बंदोबस्त कर. यासाठी मुंबईला म्हणून तिथे पण कुठली अडचण येता कामा नये, इथे कुठली अडचण येता कामा नये आणि दुसऱ्या कुठले होता कामा नये. असो गाडी घोड्यात नाही हिंदी फिरली या झपट लागता कामा नये, असो बंदोबस्त कर. यासाठी तुम्ही.
हा राखणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.